गेली तेरा ते चौदा वर्षांपासून वर्ग तीन वर्ग चारच्या च्या पदावर कार्यरत रोजंदारी कर्मचाऱ्यांना तात्काळ नियुक्ती आदेश देण्यात यावेत यासाठी कर्मचाऱ्यांच्या वतीने राजूर प्रकल्प अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी आश्रमशाळांमध्ये काम करणाऱ्या वर्ग तीन आणि वर्ग चार चे रोजंदारी कर्मचारी अद्याप नियुक्ती आदेशाविना कार्यरत आहेत सोळा मे दोन हजार पासून शासकीय आश्रम शाळांचे कामकाज सुरू असून कर्मचाऱ्यांच्या अपुऱ्या संख्येमुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे गेली अनेक वर्षांपासून रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना तात्काळ आदेश देण्यात यावेत या मागणीसह विविध प्रश्नावर प्रकल्प अधिकारी राजूर यांना निवेदन सादर करण्यात आले या निवेदनामध्ये शासनाच्या बाह्य स्रोताद्वारे शिक्षक व वर्गचार कर्मचाऱ्यांची भरती करण्याच्या निर्णयाचा तीव्र निषेध करण्यात आला आहे हा आदेश आदिवासी भागातील गोरगरिबांच्या रोजगारावर गदा आणणारा अन्यायकारक आहे आर्थिकदृष्ट्या हलाकीच्या परिस्थितीत असलेल्या सुमारे एकशे चाळीस ते एकशे पन्नास कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांचे भविष्य या रोजंदारीवर अवलंबून आहे शासनाने या रोजंदारी, रोजंदारी कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश देऊन त्यांच्या नोकरीचे संरक्षण करावे कायमस्वरूपी आदेश द्यावेत अशी ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली ही मागणी माजी आमदार वैभव पिचड यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत घाणे कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तुकाराम खाडे बाजीराव संगभोर तसेच वर्ग तीन व वर्ग चार कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी किशोर चौधरी शिवराम तांबेकर कुणाल नवाळी देवराम भांगरे प्रदीप देशमुख वर्षा पोटकुले धनश्री घाणे रेश्मा भांगरे हौसाबाई गोंदकेसह अनेक रोजंदारी कर्मचारी यांच्या उपस्थित करण्यात आले यावेळी प्रकल्प अधिकारी श्रीमती बोकळ यांच्याशी सविस्तरपणे चर्चा करण्यात आली मुख्याध्यापकांना आदेश देऊन नियमितपणे काम करणाऱ्यावर अन्याय न करता रोजंदारी कर्मचाऱ्यांना प्रथम प्राधान्याने नियुक्ती आदेश देण्यात यावेत अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आदिवासी विकास विभागाने एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जो अन्यायकारक स्रोताचा आदेश दिला त्याविरुद्ध सर्व आदिवासी आमदार व शिक्षक आमदार यांनी पावसाळी अधिवेशनात बंदा मांडून रोजंदारी शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा व हा आदेश रद्दबातल करण्यासाठी सरकारला भाग पाडावे अशी मागणी महाराष्ट्रातील तमाम आदिवासी जनता करत आहेत जर शासनाने या बाह्यस्रोत भरतीचा आदेश रद्द केला नाही तर प्रकल्प कार्यालयासमोर सर्व कुटुंबासह आंदोलन छेडण्याबरोबर आमरण उपोषणाचा व प्रसंगी आत्मधानाचा इशारा रोजंदारी कर्मचारी व संघटनेकडून देण्यात आला आहे मोठे चार शिक्षक परमनंट आहेत आता ती इतकी संख्या वाढली घेते शिक्षकांची पूर्ण धाव बघतो मग असं का बरं सरकारने आमच्याला अन्याय केला अशी काय चूक झाली आमच्याकडून त्यांनी कंपनीमार्फत मार्फत भरायला सुरुवात केली मग शिक्षणाचा दर्जा काय राहणार आहे सर ते कंपनीमार्फत मार्फत भरते माझा हा प्रश्न आहे सरकारला आम्ही एवढं क्वालिफाईड असून आमचं ते विचार करत नाही आहे दुसरी लोक भरायला ते तयार झाले आता किती शिक्षक आहेत त्या जे अनेक वर्षापासून काम करत आहेत

मान्य श्री वैभवभाऊ साहेब यांच्या नेतृत्वाखाली समोर येत असलेले आदिवासी समाजसेवक श्री डॉक्टर आनंद साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आपण एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी जे शासनानं बाहेर स्त्रोताचं पत्र काढलं त्या पत्राच्या विरोधात आज आपण या ठिकाणी तीव्र निषेध जाहीर करत आहोत खरं म्हटलं तरी या पत्रांनी आपल्या रोजंदारीवर खूप मोठी गदा आणलेली आहे खूप अवघड प्रश्न आपल्यासमोर उभा मांडलेला आहे तर तो सोडवण्यासाठी आपल्याला डॉक्टर साहेब मदत करत आहेत आज आपली या ठिकाणी या सर्व रोजंदारी बांधवांचा रोजीरोटीचा प्रश्न उपस्थित झालेला आहे काही बांधवांनी दहा दहा वर्ष सेवा केली अगदी कसोसीनं प्रयत्न करून अगदी दुर्मिळ भागामध्ये अगदी ग्रामीण ग्रामीण भागामध्ये आदिवासी मुलांना शिकवण्याचं काम केलं त्यांच्या आरोग्याचा प्रश्न असेल त्या प्रश्नाच्या सगळ्या समस्या त्यांनी सोडवल्या त्यांची सगळी निगा केली आणि आज शासनानं आपल्याला कोणतीही पूर्वसूचना न देता कोणत्याही प्रकारचं पूर्वकल्पना न देता आपल्या विरोधात असा जी आर काढला आणि आपला रोजगार हिरावून घेतला तर त्या संदर्भात आपण साहेबांच्या मार्फत त्यांचा पू त्या जे पत्राचा पूर्णपणे निषेध करत आहोत आता माझे सहकारी बांगरे सरांनी ठिकाणी सूचना मांडली की आमचे सर्व वर्ग तीन व वर्गचार कर्मचारी हे सध्या शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसमध्ये सगळे कार्यरत होते आणि शासनानं आम्हाला पूर्ण कल्पना न देता अचानकपणे त्या ठिकाणी जो एकवीस मेचा जो पत्र काढला त्या त्या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज जाहीर निषेध या ठिकाणी माझे आमदार वैभवराव फितर यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी समाजसेवक डॉक्टर अनुजी घाणे साहेब व त्यांचे खाडे साहेब व सगबोर साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी किंवा कार्यालयासमोर या ठिकाणी जाहीर निषेध करतो शासनाला आमची विनंती आमच्या प्रमुख मागण्या आहेत तशा की हे सगळे रोजंदारी बांधव तो जी आर रद्द करावा आणि आमचे सगळे रोजंदारी बांधव मागच्या सत्रामध्ये जसे कार्यरत होते तसे ते जसे जसे पुढच्या सत्रामध्ये कार्यरत करावेत आदिवासी मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे तरी त्या सगळ्या गोष्टीला पाठबळ करणारे हे लोक आहेत तर यांचा तत्परतेने विचार व्हावा अशी आमची सरकारकडे मागणी आहे तेव्हा मला आदेश मिळावा अशी माझी विनंती आहे माझ्या रोजीरोजीचा प्रश्न आहे एवढेच मी सांगू शकतो तीन वर्ग चार कर्मचारी जो मेचा पत्र निघाला तेव्हापासून प्रत्येकाची झोपच उडालेली आहे कमी तटपुंजीमध्ये प्रत्येक कर्मचारी आ, काम करत होते आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांनी चा चार चार वर्ष पाच पाच वर्ष ही आपल्या शा शाळेसाठी जे आदिवासी विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सेवा बजावलेली आहे आणि जो पत्र निघाला त्या पत्रामुळं आजही त्यांचे काही कर्मचाऱ्यांचे आदेश दिलेले नाही आहेत तर तो पत्र रद्द व्हावा व जे कर्मचारी पहिलेच कार्यरत होते त्यांनाच आदेश देण्यात यावेत कारण त्यांच्या कुटुंबाचा हा प्रश्न आहे आम्ही माननीय प्रकल्प अधिकारी राजूर इथं माझे सर्व बंधू आणि भगिनी जे रोजंदारीचे कर्मचारी वर्ग तीन आणि चारचे आहेत ते सर्व एकत्र येऊन आम्ही माननीय बोकड मॅडम यांना एक निवेदन दिलं निवेदन का निवेदन यासाठी दिलं का गेल्या यांनी दहा बारा वर्षामध्ये जी सर्विस केलेली सेवा दिलेली या कालखंडामध्ये आज शासनाने बाज्यस्रोत म्हणून एक आदेश काढला सो एकवीस दोन हजार एकवीस मे दोन हजार पंचवीस रोज आदेश काढला का बायस्रोताकडे भरती करावी तर माझ्या सर्व बंधू आणि भंगिणी आणि माझे सर्व सहकारी यांच्या वतीने मी शासनाचा याबाबतीत तीव्र निषेध करतो शासनाने रेग्युलर भरती चालू करावी आणि आम्ही जे आज या स्तरावर माननीय प्रकल्पाधिकारी यांना जी वर्ग तिन आणि चारबाबत चर्चा केली या चर्चामध्ये सर्व जे नियमित कर्मचारी आहेत त्यांना बाहेर स्त्रोता वाटे त्यांना मजुरी द्यावी दोन त्यांना जी म त्यांनी जी रोजंदारीमध्ये काम केलेले त्यांना शासनाने नियमित करावं आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले जे तेरा ते पंधरा वर्ष सर्विस झालेली म्हणजे दोन महिन्यापासून ते पंधरा वर्ष ज्यांनी ज्यांनी सर्विस केलेली आहे आज त्या मावशी दिसत आहेत तिथे एक मावशी दिसत आहे त्यांचं वय झालेलं आहे ते, ते लोक आज आज इथं पिओच्या दारामध्ये शासनाकडे येऊन आणि आपली रोजंदारी मिळावी म्हणून प्रयत्न करतायत यांना सर्वांना शासनाने आजच्या आज विचार व्हावा हो, आणि हा जो आदेश काढला हा बादल करून यांना नेहमीच सेवा द्यावी असे मी शासनाला विनंती करतो आणि जर समजा शासनाने कोणत्याही परिस्थितीमध्ये जर रद्द नाही केला तर ह्याच ठिकाणी हे सर्व कर्मचारी आत्महत्या करण्याचा आत्मदहन करण्याचा इशारा देत आहेत आणि त्या इशाऱ्यामध्ये जर कोणाचं बरं वाईट झालं तर ही शासनाची प्रशासनाची जबाबदारी राहील तरी शासनाने आणि प्रशासनाने याच्याकडे गंभीर दखल घ्यावी आणि आमच्या भावना आमच्या महाराष्ट्रातील सर्व वर्ग तीन आणि चारच्या भावना समजून घेऊन शासनाने हा आदेश रद्द करावा यासाठी शासनाने तत्पर आपली कारवाई करावी असे मी शासनाला विनंती करतो थांबतो जय आदिवासी जय हिंद टी व्ही न्यूज नेटवर्कसाठी ब्युरोचीफ शांताराम जराडे